तर मित्रांनो, मी अशा एका जागेवरती आलेलो आहे, तिथं डायरेक्ट नेटवर्क शून्य आहे, पण
अशा जागेवरती आहोत आणि अगदी निसर्गरम्य अशी ती जागा आहे. तर ती जागा कुठे आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मी तुम्हाला सांगतो. रामकृष्ण हरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग एकदम खतरनाक होणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज मी दिवसभर काय करेन मी तुम्हाला सर्व सांगतो.
तर हॅलो गाईज, मी आता जातोय मेडिकलवरती. आज रविवार असल्यामुळे मी थोडा लेट झालो. चला, मी आता जाणार आहे, थोडं लवकर घाईने जावं लागेल आपल्याला. इकडं पुढे येऊन पाहिलं तर काय भाऊ, या मुलांचं काहीतरी हरवलेलं होतं आणि ते पाहत आहेत काहीतरी. चला मित्रांनो, आता आम्ही दोघे चाललोय सायकलवरती. बसा ड्रायव्हर, बसा. दाखला ड्रायव्हर चालला. हा त्याचा सोबतीला होता, त्याला टाकून आम्ही चाललो भाऊ दोघे जण. चल रे, चल चल चाल भाऊ, टन मारीन दुरा, चाल. इकडे कानाबाबांच्या मेंढ्या चारा खात होत्या आणि कानाबाबा काहीतरी ठोकत होता गजाने. कानाबाबाला ठोकू द्या. चला आपण पुढे. पाहू शकता मित्रांनो, आमचा वाटोळ्या डोंगर, इकडे किल्ला, इकडे गाव पाहू शकता. इकडं लवणवरती सर्व महिला मंडळ धुणं धुण्यासाठी आले होते आणि काही मुलं तिथं खेळण्यासाठी सुद्धा आलेले होते. मी आता पाहू शकता, मी आता गावात पोचलेलो आहे. आता डायरेक्ट मेडिकलवर पोचल्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार.
मित्रांनो, मी आता मेडिकलजवळ पोचलेलो आहो. मारुती बाबा बाहेरच बसले होते आणि ते माझी केव्हाची वाट पाहत होते. मारुती बाबाला खूप काळजी असते.
तर मी आता मेडिकलमध्ये आलोय आणि
मेडिकलमध्ये पूर्ण पसारा पडलेला आहे भाऊ. आज दिवसभर आपल्याला पसारा आवरावा लागेल. पाहू आता किती वेळात आपण हा पसारा आवरतो. सुका पाटील का? हा. ते बाबा मेडिकलवरती आले होते आणि सुका बाबा विषयी काहीतरी चालत होते. आपल्याला काही टाइम नव्हता त्यांचा ऐकायचं, आपल्याला जायचं होतं वडेलला.
तर मित्रांनो, वडेलचं वातावरण पाहू शकता, एकदम भयानक. इकडे गाया चरत आहेत, इकडं सोड्याचा डोंगर आहे, समोरून गाडी येते. मी आता बंद करतो व्हिडिओ. जनरेटर चालू आहे, इकडं काम चालू आहे मोठ्या शेडचं.
मित्रांनो, मी माझं वडीलला काम होतं, ते काम करून मी रिटर्न जातोय. मी तिथं काही व्हिडिओ काढू शकलो नाही, कारण मला आठवणच राहिली नाही. पण मग वडेल आणि टिप्प्याच्या मध्ये ही जी शिनबन म्हणता येईल आणि इथे मी आलेलो आहे. आणि इथलं मी तुम्हाला संपूर्णपणे निसर्ग वगैरे कसे झाडं आहेत ते सर्व मी तुम्हाला दाखवतो.
पाहू शकता मित्रांनो, पाणी एकदम खूप छान प्रकारे आहे, वाहतं पाणी आहे.
मला इथं येऊन एवढं शांत वाटलं मित्रांनो. इथं चिडे चिवचिव करत होते आणि मी एकटाच होतो तिथं. आणि या अशा निसर्गरम्य वातावरणात पाहू शकता मित्रांनो, अगदी झाडं झुडपं एकदम छान वाटत होते मला. असे झाडं काही काही ठिकाणीच आपल्याला पाहायला मिळतात आणि इथे हे झाडं खूप होते. तर मी बऱ्याच दिवसापासून इथं थांबण्याचा प्रयत्न करत होतो, पण आज तो थांबण्याचा योग आला आणि एकदम चांगल्या प्रकारे मी तिथला आनंद घेतला. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच समाप्त करणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये आपले ब्लॉग खूप सुंदर आणि छान असणार आहेत. वेगवेगळ्या ठिकाणची माहिती तुम्हाला भेटणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही आजच आपल्याला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.